नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर आताच्या व्हिडिओमध्ये आपण पाच महत्त्वपूर्ण नोकरीविषयक जाहिराती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. तर गेल्या काही दिवसात वेगवेगळ्या विभागात वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली आहे आणि मित्रांनो, या पाचही जाहिराती जी आहे कायमस्वरूपी आहे, परमनंट जॉब आहे. जर तुम्ही याच्या पात्रतेमध्ये बसत असाल तर तुम्ही हा अर्ज नक्की भरायचा. तर पहा या पाच जाहिराती कुठल्या आहेत. तर पहा मित्रांनो, पाच नंबरची जाहिरात आहे राज्य उत्पादन शुल्क महाराष्ट्र राज्य मुंबई. यामध्ये एकूण पाचशे बारा जागेची भरती निघालेली आहे. यामध्ये लघुलेखक, लघुटंक लेखक, राज्य उत्पादन शुल्क जवान, वाहन चालक आणि चपराशी या सर्व पदांचा समावेश आहे. तर याची जी पात्रता आहे सातवी पास, दहावी पास, स्टेनोग्राफर म्हणजे पदानुसार याची पात्रता ही वेगवेगळी आहे आणि या ठिकाणी वाहन चालकाला तीन वर्षाचा अनुभव पण मागितलेला आहे. तर मित्रांनो, ही जाहिरात जी कायमस्वरूपी आहे, ठीक आहे. याची अंतिम तारीख आहे तेरा जून. तेरा जूनपर्यंत तुम्ही हा अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता आणि याची वयोमर्यादा तुम्ही पाहू शकता अठरा ते चाळीस वर्षापर्यंत ओपनला आणि मागासवर्गीयांना पाच वर्ष अधिक. ठीक आहे. जर तुम्ही हा अर्ज आतापर्यंत भरला नसेल तर हा अर्ज तुम्ही भरू शकता. ठीक आहे. संपूर्ण माहिती मित्रांनो तुम्हाला या साईटवर उपलब्ध केलेली आहे किंवा तुम्ही सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आणि संपूर्ण माहितीची पी डी एफ उपलब्ध केलेली आहे, तिथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता, व्हिडिओ पाहू शकता. तर चार नंबरची जाहिरात आहे भारतीय डाक विभाग. यामध्ये जवळपास बारा हजार आठशे अठ्ठावीस जागेची भरती निघालेली आहे आणि यामध्ये महाराष्ट्रात सहाशे वीस जागा आहे. ग्रामीण डाक सेवकमध्ये ही भरती निघालेली आहे. तर मित्रांनो, याची जी पात्रता आहे फक्त दहावी पास आहे. दहावी पासवर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. यासाठी तुमची परीक्षा होणार नाही, तुमची नियुक्ती हे दहावीच्या पर्सेंटेजवर केल्या जाणार आहे. आणि याची वयोमर्यादा आहे अठरा ते चाळीस वर्षापर्यंत ओपनला, मागासवर्गीयांना पाच वर्ष अधिक आणि ओबीसीला यामध्ये तीन वर्ष अधिक असणार आहे. तर मित्रांनो, याची अंतिम तारीख आहे अकरा जून. तुम्ही जर हा अर्ज भरला नसेल तर अकरा जूनपर्यंत हा अर्ज भरू शकता. दहावीच्या पर्सेंटेजवर तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाईल, यासाठी कुठल्याही प्रकारची परीक्षा होणार नाही. तर तीन नंबरची आणि महत्त्वाची जाहिरात आहे पशुसंवर्धन आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे. यामध्ये पशुधन पर्यवेक्षक, वरिष्ठ लिपिक, लघुलेखक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, तारतंत्री, यांत्रिकी, बाष्पक परिचर यासारख्या पदांचा समावेश आहे. आणि मित्रांनो, याची पात्रता जे पदानुसार वेगवेगळी आहे. दहावी पास, स्टेनो, पशुधन पर्यवेक्षक कोर्स म्हणजे पदानुसार याची पात्रता वेगवेगळी आहे. I T आयसाठी पण मित्रांनो या ठिकाणी जागा आहे. तर याची जी वयोमर्यादा ते अठरा ते अडतीस वर्षापर्यंत ओपनला आणि मागासवर्गीयांना पाच वर्षे अधिक. आणि मित्रांनो, याची अंतिम तारीख आहे अकरा जून. अकरा जूनपर्यंत तुम्ही हा अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. जर तुम्ही आतापर्यंत अर्ज भरला नसेल तर अकरा जूनपर्यंत तुम्ही हा अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. संपूर्ण माहिती आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध करून दिलेली आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. तर मित्रांनो, दोन नंबरची जाहिरात आहे स्टाफ सिलेक्शन कमिशन. यामध्ये निघालेल्या एल डी सीची, कनिष्ठ सचिवालय सहाय्यक, डेटा एंट्री ऑपरेटर यासारख्या पदांची. तर मित्रांनो, याची पात्रता आहे फक्त बारावी पास. जर तुम्ही बारावी पास असाल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. ठीक आहे. याची वयोमर्यादा आहे अठरा ते सत्तावीस वर्षापर्यंत ओपनला, एस सी एस टीला पाच वर्ष अधिक आणि ओ बी सीला तीन वर्ष अधिक. आणि याची अंतिम तारीख आहे मित्रांनो ते आठ जून. आठ जूनपर्यंत तुम्ही हा अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. जर तुम्ही यासाठी अर्ज भरलेला नसेल तर तुम्ही हा अर्ज आठ जूनपर्यंत भरू शकता. शेवटची आणि एक नंबरची जाहिरात आहे मित्रांनो, ते जिल्हा सत्र न्यायालय यवतमाळ यामध्ये सफेगर या पदाची भरती निघालेली आहे. यासाठी कुठल्याही प्रकारची पात्रता मागितलेली नाही आहे, फक्त तुम्ही सदृढ शरीरयष्टीचे असणे गरजेचं आहे. आणि मित्रांनो, यामध्ये महिला आणि पुरुष दोन्ही विद्यार्थी अर्ज करू शकतात. याची अंतिम तारीख आहे बारा जून. बारा जूनपर्यंत तुम्हाला अर्ज हा पोस्टाने पाठवायचा आहे. ठीक आहे. याबाबतचा सविस्तर व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन, त्यावर तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहू शकता किंवा आपल्या यूट्यूब चॅनलवर पण सर्च करू शकता. तर यासाठी तुमची कुठल्याही प्रकारची परीक्षा होणार नाही. तर यामध्ये तुमची नियुक्ती चापल्य चाचणी आणि मुलाखतीद्वारे केल्या जाणार आहे. यासाठी तुमची कुठल्याही प्रकारची परीक्षा घेतल्या जाणार नाही आहे. याची एकूण जागा ज्या त्या नऊ आहे आणि यवतमाळच्या या ठिकाणी तुम्हाला नोकरीची संधी मिळणार आहे. तर मित्रांनो, आता आपण पाच महत्त्वपूर्ण नोकरीविषयक जाहिराती पाहिलेल्या आहे. जर तुम्ही आतापर्यंत यासाठी अर्ज भरलेला नसेल तर तुम्ही तारीख जाण्याच्या अगोदर यासाठी अर्ज भरू शकता. तर जाहिरातीबाबतचे सविस्तर व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेले आहे. संपूर्ण व्हिडिओ तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवर सर्च करू शकता आणि त्याबाबतची पी डी एफ पण तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केलेली आहे. टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा आणि संपूर्ण माहिती व्यवस्थित वाचून घ्यायची. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. काही अडचण येत असेल तर कमेंट करून विचारायचं. ठीक आहे. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.